धर्माबादमध्ये मतदानाच्या दिवशी खळबळ, मंगल कार्यालयात मतदारांना डांबून ठेवल्याचा आरोप, पैशांच्या आमिषाचा दावा. नांदेड जिल्ह्यातील धर्माबादमध्ये नगरपरिषद निवडणुकीच्या मतदानादरम्यान आज एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. येथील एका मंगल कार्यालयात मतदारांना डांबून ठेवल्याचा आरोप करण्यात आल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी भारतीय जनता पक्षाच्या भाजप कार्यकर्त्यांवर गंभीर आरोप करण्यात आले असून निवडणूक आयोग आणि पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार मतदानाच्या दिवशी सकाळी धर्माबादमधील एका प्रसिद्ध मंगल कार्यालयात मोठ्या संख्येने मतदारांना एकत्र जमवण्यात आले होते. या मतदारांना बाहेर पडू दिले जात नसल्याचा आणि त्यांना पैशांचे आमिष दाखवून विशिष्ट उमेदवाराला मतदान करण्यासाठी दबाव टाकला जात असल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी व विरोधकांनी केला. या घटनेची माहिती मिळताच विरोधकांनी घटनास्थळी धाव घेऊन गोंधळ घातला. भाजपच्या कार्यकर्त्यांकडून मतदारांना पैसे वाटप केले जात असल्याचा थेट आरोप यावेळी करण्यात आला. लोकशाहीचा अपमान करत मतदारांना पैशांच्या जोरावर खरेदी करण्याचा हा प्रयत्न आहे. या घटनेचे गांभीर्य ओळखून निवडणूक आयोगाने आणि पोलीस प्रशासन पुढील कारवाई चालू केली आहे. एस एल महाराष्ट्र न्यूजसाठी मुख्य संपादक Suryakant Waghmare barulkar.